नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे Madhavi's Kitchenमध्ये. मग आज आपण मस्त अशी खमंग खुसखुशीत तिळगुळ पोळी बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूयात.
आता मी इथे कढई गरम करून घेतली आहे. याच्यामध्ये अर्धी वाटी तीळ घालून घेणार आहे आणि हे दोन तीन मिनटं आपण चांगले भाजून घेऊ ब्राऊन कलर येईपर्यंत. हे बघा, इथे आता आपले तीळ चांगले भाजून झाले आहेत. आता मी हे एका भांड्यामध्ये काढून घेते. याच भांड्यामध्ये मी आता शेंगदाणे अर्धी वाटी घेतले, ते भाजून घेते. आता आपले शेंगदाणेसुद्धा भाजून झालेत. आता मी हे काढून घेते. आता आपण तीळ आणि शेंगदाणे मिक्सरला लावून घेऊ. शेंगदाणे मी साळीसकट घेतले. आता आपण इथे शेंगदाणे आणि तीळ मिक्सरला बारीक करून घेतले. आता अर्धी वाटी मी शेंगदाणे आणि अर्धी वाटी तीळ घेतले होते, एक वाटी गूळ घेतले. हे आता आपण चांगलं बारीक करून घेतले. आता ते मिक्सरला लावून घेते. आता या मिश्रणामध्येच मी हे गूळ टाकून घेते आणि ही जायफळ पावडर अर्धा चमचा मी जायफळ पावडर घेतली आणि ही अर्धा चमचा वेलची. आता हे सगळं आपण मिश्रण मिक्सरला लावून बारीक करून घेऊ परत. हे बघा, हे इथे आता आपण गुळपोळीसाठी हे सारण बारीक तयार करून घेतले. आता हे मी गव्हाचं पीठ मळून ठेवलेलं आहे मगाशी, एक दीड तास मळून ठेवलेलं. मळताना ह्याच्यामध्ये मी दोन चमचे मोहन घेतलं होतं, तेल गरम करून घातलं होतं. आता ह्याच्या आपण पुरणपोळीसारख्या पोळ्या लाटून घेऊ सारण भरून. आता आपण ह्या पिठाचा असा गोळा तयार करून घेऊ. आता ह्याच्यामध्ये जेवढं बसेल तेवढं असं सारण आपण भरून घ्यायचं. अशा प्रकारे जास्तीचं पीठ असेल ते काढून घ्यायचं. याला तांदळाचं पीठ लावून घेऊ आणि मग पोळी लाटू. पोळी थोडी अशी जाडसरच ठेवायची, चपातीसारखी एकदम पातळ नाही करायची. तव्यामध्ये पोळी टाकल्यानंतर आपण साईडने असं तूप लावून घेऊ. आता आपण पोळी पलटून घेऊ. हे आपली गुळपोळी तयार झाली. आता आपण इथे याचं असं गोळा करून घेऊ पुरणपोळीसारखं. याच्यामध्ये सारण भरून पोळी लाटू.
आता याच्यामध्ये सारण भरून झाले. आपण पोळी लाटण्यासाठी हे तांदळाचं पीठ घेतले. हा गव्हाचा पिठाचा गोळा घेतला, त्याच्यामध्ये मी दोन चमचे सारण भरून घेतलं. आता हे तांदळाचं पीठ लावून आपण पोळी लाटून घेऊ. पोळी आपण चांगले हलक्या हाताने अशी लाटून घेऊ, कारण ती फाटायला नको. तवा आता गरम झालेला आहे, याला तूप लावून घेऊ आणि पोळी लाटून झालेली आता आपण तव्यात टाकू. आता एका बाजूने आपली पोळी तयार झाली, आपण पलटून घेऊ.
आपली मस्त अशी तिळगुळ पोळी तयार झालेली आहे. मग तुम्हीही करून पहा आणि कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आणि तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग खा आणि मस्त रहा.